नमस्कार, मी सचिन यशवंत गोळे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा संयुक्त सरचिटणीस. आज मी रांजणगाव एम I D सीमध्ये आहे. एक महिना अगोदर मी एक व्हिडिओ टाकली होती. त्या व्हिडिओमध्ये विषय असा होता की रांजणगावमधील कामगारांना मालकाने पंचवीस कामगारांना गुजरातला कोरोनामध्ये ट्रान्सफर केला होता आणि त्याच्यासाठी त्या लोकांनी सन्माननीय राजसाहेबांकडे ती दाद मागितली होती आणि महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचं सभासदत्व स्वीकारलं होतं. आम्ही मालकावर चर्चा केल्यानंतर त्या पंचवीस कामगारांमध्ये पाच कामगारांना मालकाने परत महाराष्ट्रात घेऊन आलेले आहेत आणि जे उरलेले कामगार आहेत त्या कामगारांना थर्टी फर्स्ट डिसेंबर म्हणजे एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये महाराष्ट्रात परत घेऊन येऊया असं वचन दिलेलं आहे. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, मालकाने ह्या कामगारांना गुजरातला पाठवलं त्यावेळी सांगितले की आम्ही कायद्याने पाठवलं आहे आणि तुम्हाला दोन हजार रुपये पगारवाढ करून दिली आहे, बरोबर ना? पण कामगार ज्यावेळी आम्हाला भेटले, कामगारांनी त्यांच्या व्यथा सांगितल्या. त्याच्यामध्ये त्यांचं पहिलं म्हणणं आहे की आम्हाला ज्यावेळी गुजरातमध्ये पाठवले दोन हजार रुपये पगारवाढ झाली, पण आम्ही जिथे राहतो त्याचा खर्च आम्हाला स्वतःला करायला सांगितला, बरोबर आहे ना? किती भाडं होतं तुमचं? आठ हजार रुपये भाडं होतं. आठ हजार रुपये भाडं होतं. दुसरी गोष्ट, यांना जेवणाचा खर्च तुम्हालाच करावा लागत होता. म्हणजे जी व्यवस्था करायची होती ती व्यवस्था यांना सर्व करायला सांगितली. आणि त्याचा प्रॉब्लेम काय झाला की हे जे कामगार होते हे कोरोनाच्या काळात तिकडे गेले होते. यांचं म्हणणं आहे की आम्ही कोरोनाच्या काळात तिकडे गेल्यानंतर आमच्या घरातल्यांची परिस्थिती एकदम खराब होती, कारण का महाराष्ट्रामध्ये कोरोना जोरात होता, गुजरातमध्ये कोरोना जोरात आहे. आम्ही जर तिकडे गेल्यानंतर आमचं काय बरं वाईट झालं तर कंपनीने आम्हाला कशी देखभाल करेल हेच कळत नाही, कारण कंपनीना खायचा खर्च करते ना राहायचा खर्च करते ना प्रवासाचा खर्च करते. आमची मालकाबरोबर चर्चा झाल्यानंतर मालकाने सकारात्मकरित्या ह्या पाच लोकांना कंपनीमध्ये परत आणलंय. ह्या कंपनीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सभासत्व या लोकांनी स्वीकारल्यानंतर किंवा युनियनचे सभासद झाल्यानंतर आम्ही ह्या लोकांशी भांडलो. रांजणगाव एम I D सीमध्ये अशा भरपूर कंपन्या आहेत, बरोबर ना, की ज्या कामगारांच्या पिळवणूक करतात. कामगार मला आता तेच सांगत होते, रांजणगावमध्ये किंवा पुण्यामधल्या सगळ्या एम I D सीमध्ये कधीही कोणाचे पगार वेळेवर होत नाही, सुट्टीचे पैसे मिळत नाही, कोणालाही ओटी मिळत नाही किंवा बाकीच्या पण गोष्टी आहेत. आज ह्या कामगारांसाठी आम्ही भांडलो आणि त्यातल्या पाच कामगारांना परत घेऊन आले. अशा असंख्य कामगार आहेत ज्या एम I D सीमध्ये काम करतात, पण कोणाच्याही मागे कुठलीही संघटना उभी राहत नाही. त्याचं कारण इकडे जे प्रस्थापित राजकारणी आहेत किंवा बाकीचे लोक आहेत, एक तर ते स्वतःची इंटरनल युनियन बनवतात किंवा बाहेरून कंपनीला पाठिंबा देतात आणि मग असे हे कामगार महाराष्ट्राच्या बाहेर जातात. माझ्या रांजणगाव एम I D असेल, चाकण एम I D असेल किंवा बाकीच्या एम I D सीमधील जे कामगार असतील, ह्या कामगारांना पण एक सांगणं आहे की तुम्ही संघटना बनवताना ही कुठल्या तरी पक्षाची संघटना बनवा. आणि मालकांना पण सांगितलं आहे जे ह्याच्या अगोदर झालं ते झालं, पण आता प्रत्येक कामगाराच्या मागे पुण्या एम I D सीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब आहेत. आज ह्या पंचवीसपैकी पाच कामगारांना आम्ही महाराष्ट्रात परत आणलं आहे. उरलेल्या वीस कामगारांना ह्या येणाऱ्या महिन्यात परत आणू. पण मालकाला पण मला सांगणं आहे की ह्याच्या पुढे जे तुम्ही त्रास दिला दिला, ह्या प्रत्येक कामगाराच्या मागे सन्माननीय राजसाहेब महाराष्ट्रामध्ये उभे आहेत. ह्याच्या पुढे कुठलाही कामगार आमचा महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही आणि गेला तर ज्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना उत्तर देते त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.